संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे लक्ष लागून राहिलेले माढा लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराचे रान जोरदार पेटलेले आहे. भारतीय जनता पार्टी महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे निवडणुकीसाठी रिंगणात आहेत. त्यांच्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली आहे. तर भाजपचे विरोधात महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास आघाडी शरदचंद्रजी पवार गटाकडून निवडणुकीसाठी रिंगणात आहेत. त्यांच्यासाठी राष्ट्रवादीचे जयंत पाटील व शरद पवार यांची सभा झाली आहे. निंबाळकर व मोहिते पाटील यांनी संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघामध्ये दोघांनी आपली ताकद पणाला लावलेली आहे. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार बबनराव शिंदे व करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे यांनी निंबाळकर यांच्यासाठी आपली ताकद पूर्णपणे पणाला लावलेली आहे व मोहिते पाटील यांच्यासाठी माढा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींनी आपली ताकद पणाला लावलेली दिसून येत आहे. याच अनुषंगाने आमच्या AJ24 तास न्यूजने जनतेच्या मनात चाललंय तरी काय याबद्दल जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या असून माढा विधानसभा मतदारसंघातील सीना माढा उपसा सिंचन योजनेवरती बागायती क्षेत्र असलेले कुर्डू जिल्हा परिषद गटातील निमगाव टे तालुका पंचायत समिती गणातील दहिवली या गावातील आमच्या प्रतिनिधीने घेतलेला मतदार राजाच्या मनात चाललंय तरी काय याबद्दल घेतलेला ग्राउंड रिपोर्ट. AJ24 तासचे प्रतिनिधी भारत जगताप.
दहिवली येथील राजवर्धन या दुकानामध्ये आलेलो आहोत. राजवर्धन ॲग्रो इरिगेशन सिस्टीम ठिबक आणि पाईपचे अधिकृत विक्रेते आहेत. नमस्कार दुकानदार.
नमस्कार नमस्कार.
कसं चालतोय धंदा वगैरे?
व्यवस्थित चालू आहे.
होय, उन्हाळ्याचा काय परिणाम दुकानावरती?
थोडा दुष्काळाचा परिणाम झाला आहे, त्याच्यामुळे इरिगेशन क्षेत्रावर पण सगळीकडे परिणाम झाल्यामुळे दुकानदारी व्यवसायावर पण थोडाफार परिणाम झालेला दिसून येतो.
होय, बर. खासदारकीची निवडणूक आली 2 दिवसावरती.
हो, चालू आहे की.
महायुतीकडून रणजितसिंह निंबाळकर हे उभा आहेत व त्यांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील महाविकास आघाडीकडून उभा आहेत. संपूर्ण देशाचं लक्ष लागलं या निवडणुकीकडे, माढा लोकसभा मतदारसंघाकडे.
बरोबर आहे.
तर कोण निवडून येईल, कमळ येईल का तुतारी येईल, काय आपलं मत आहे?
आता सगळ्याच्या भावनेचा प्रश्न आहे. तसं वास्तविक पाहता <clears throat> आता राज्याचं जर राजकारण आपण बघितलं तर आता बरेच पक्षातून फुटून दुसऱ्या पक्षात गेले, त्याचा लोकांचा पुढाऱ्यावरचा विश्वास उडलेला आहे. आणि ज्या पक्षावरती आपण त्या लोकांना मतदान करतो त्या लोकांनी जर दुसऱ्या पक्षात विलीन झाले किंवा दुसऱ्या पक्षात जाऊन जर ते जर भ्रष्ट लोकांना जर साथ देत असतील तर जनतेने त्यांच्या मागे कशासाठी जायचं? आणि मुद्दा एक दुसरा असा आहे की आपण काही लोकांच्या जीवावरती आपण सगळ्या गोष्टी केलेल्या असतात की आपला भाग कसा सुधरवायचा, त्याच्या पाठीमागं इतर जनतेला आपण कसं घेऊन जायचं की जेणेकरून आपल्या गावचा विकास होईल. परंतु नेत्यांनी जर वेगळी भूमिका स्वीकारली, आता गेल्या वेळेस बघायचं झालं तर वास्तविक आता आमदार संजय मामा शिंदे यांना रणजित नाईक निंबाळकर हे विरोधात उभा होते. त्यावेळेस रणजित नाईक निंबाळकर हे विरोधात काय बोलत होते, आदरणीय मामांच्या दादांच्या विरोधात ते कसे प्रचार करत होते, दादांच्या मामाच्या निगेटिव्ह गोष्टीवर ते काय बोलत होते आणि हे त्यांना काय बोलत होते, हे सगळे जनतेने बघितलेलं आहे. आणि आता हेच लोक जर आम्हाला रणजित निंबाळकर यांना मतदान करा असं जर सांगत असतील तर ते आम्हाला लगे लगे आत्मसात होणारी गोष्ट नाही. कारण शेवटी आम्ही काही गोष्टीचा आम्ही मनाने विचार बांधील केलेला असतो की आपण आपला विकास करण्यासाठी आपण खऱ्याच्या मागे जायचं, खोट्याच्या मागे जायचं नाही. मग आमचं असं मत आहे की विधानसभेला आदरणीय दादा, आदरणीय मामा यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणाने आजपर्यंत उभे दहिवली एकनिष्ठपणे उभा राहत आलेली आहे. 80+ मतदान आम्ही त्यांना केलेलं आहे. पण लोकसभेच्या बाबतीत जर म्हणलं तर प्रत्येक गावातल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात ही आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा विचार आणि त्यांनी केलेला विकास एवढाच डोळ्यासमोर दिसतोय. आणि ह्या विकासाच्या पाठीमागे जाऊन लोकांचं मत आहे की पूर्णपणे पूर्ण शक्तीनिशी आपण तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबायचं आणि यावेळेस तुतारीलाच मतदान करायचं. कारण कसं आहे की आज हे जे दिवस बघतोय ह्या दिवस बघण्याच्या पाठीमागं शरदचंद्रजी पवार साहेबांचा मोठा सिंहाचा वाटा आहे आणि हे डावलून कधीच चालणार नाही.
म्हणजे तुमचं मतदान तुतारीला?
आमचं मतदान ह्यावेळेस तुतारीला आहे. आणि ज्यावेळेस विधानसभा येईल किंवा विधानसभेला दादांनी केलेल्या उपकाराची जाण ठेवायची असेल तर त्यावेळेस आपण दादा मामाला विसरू शकत नाही. परंतु आम्ही निंबाळकरांना मतदान करणार नाही.
धन्यवाद. राम राम मामा.
राम राम.
काय नाव आपलं?
भास्कर पांडुरंग शिंदे.
गाव?
दहिवली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
व्यवसाय काय करताय?
व्यवसाय शेती करतो मी.
होय. खासदारकीची निवडणूक आली आता 2-3 दिवसावर.
होय होय, आली.
कशाला मतदान करायचं? कमळाला करायचं का तुतारीला?
निंबाळकर साहेब उमेदवार आहेत, त्यांची चित्र आहे कमळ. आणि आदरणीय दादांनी मामांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. भाजपमध्ये आहेत निंबाळकर साहेब. तर आम्ही मतदान असं करणार आहे, निंबाळकर साहेब उभा नसून दादाच उभा आहेत, या दृष्टीने आम्ही मतदान करणार आहे. दादा मामाशिवाय आम्हाला पर्याय नाही. आमच्या गावात पाणी पियाला नसायचं. दादा आमदार झाल्यापासून सगळं गाव नंदनवन झाले. हर एक गोष्ट दादाकडे सगळी गावातली लोक सायकलीवर जाते, मोटरसायकलवर जाते, चालत जाते, सल्ला ऐकते, ती सल्ला व्यवस्थित मिळतो.
बरं, मोहिते पाटलांनी काय विकास केला असेल की तुमच्या गावात?
मोहिते पाटलाला आम्ही दादांनी बी निवडून दिलता खासदारकीच्या वेळेला, पण आमच्याकडं कसला सुद्धा त्यांचा ही नाही.
बर.
नाही.
धन्यवाद मामा.
नमस्कार.
काय नाव?
हनुमंत महादेव नलवडे.
गाव?
दहिवली.
व्यवसाय काय करता?
दुग्ध व्यवसाय आणि शेती.
होय, बरं. खासदारकीची निवडणूक चालू आहे.
होय.
महायुतीतून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत रिंगणात.
होय.
त्यांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास आघाडीतून उभा आहेत. कोण येईल निवडून, कमळ येईल का तुतारी येईल?
कमळच येणार आहे.
होय, कसं काय?
कारण दादा मामामुळं. दादा मामाचा पाठिंबा त्यांना आहे. मग दादा मामा आमच्यासाठी दैवत आहेत.
बरं, विकास कामे कोणी केली गावात? काय झाला विकास?
दादा मामाने भरपूर विकास केला की.
काय केला विकास?
रस्ते विकास केला, लाईटीचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा सोडवला. पिंपळनेरवरनं लाईट होती आम्हाला सुरुवातीला. लाईटचा कधी यायची आणि कधी जायची कळत नव्हतं. मग दादा मामांकडे आम्ही जाऊन लाईटीचा प्रश्न इथं आमच्या इथं इथं वर शिवतळ्यावर एक सबस्टेशन झाले, तेव्हापासून लाईटीचा प्रश्न मिटला. पाण्याचा प्रश्न असेल, ज्यावेळी दादा आमदार सुरुवातीला झाले त्यावेळी 1992ला इथं मरणाचा दुष्काळ होता. तुम्हाला तर माहिती आहे की दुष्काळी जिल्हा म्हणून आपला सोलापूर जिल्हा होता. मग सोलापूर जिल्हा दुष्काळी असताना मग दादा मामाने प्रयत्न करून सीना माढा असेल, बोगदा असेल, ही योजना राबवल्या. या माढा तालुक्याच्या खडकाळ जमिनी बागायती झाल्या पूर्णपणे, इथं सुजलाम सुफलामता आली आणि ते आल्यामुळं सगळा शेतकरी आता सदन झालेला आहे. मग ज्यांनी आपल्यावर एवढं उपकार केलं त्यांना विसरता कामा नये असं माझं म्हणणं आहे. आणि ज्यावेळेस करमाळा तालुक्यातनं मामा उभं राहिलं होतं त्यावेळेस तिथली लोक म्हणायची आम्ही असा करू विकास, ते असा विकास करू, तिकडली म्हणजे जी काही उमेदवार होते ते. पण खरं सांगायचं मध्ये मी तिथल्या पाहुण्यांना आमच्या म्हणलं की मामा त्या करमाळा तालुक्यात यायच्या अगोदर तुमचा विकास काय झोपला होता का? इतक्या दिवस तुम्ही का विकास केला नाही? पाडापाडीचं आणि भ्रष्टाचाराचं राजकारण तुम्ही केलं. ज्यावेळेस मामा तिथं उभा राहिलं त्यावेळेस तुम्ही विकासाच्या गप्पा मारू लागला. मग माझं असं म्हणणं आहे की दादा मामा ह्या माढा तालुक्याचं दैवत आहे आणि म्हणून आम्ही त्यांना मतदान करणार आहे. दुष्काळी जिल्हा आहे सोलापूर. आज तुम्हाला सांगा, केळी इथून एक्सपोर्ट होती इराक, इराण, दुबई तिकडे जाते केळी. आम्ही लहान असताना आमच्यातली जी लोक होते, आमचे आजोबा सायकलवर दूध घालायला लिमगाव पिंपळनेरला जावं लागायचं. आज प्रत्येकाच्या घरी गाडी येते. धवल क्रांती झाली दुधामध्ये. म्हणून माझं तर असं स्पष्ट वैयक्तिक मत आहे की दादा मामा हे माणूस नसून देव माणूस आहेत आणि म्हणून त्यांच्यासाठी आम्ही हाडामासाची दादा माणसाची माणसं आहे, दादा मामाची हाडामासाची.
बरं, मोहिते पाटलांनी विकास केला असेल की विजयदादा याच्या आधी खासदार केला उभा होते, तुमच्या गावामध्ये काय विकास केला का मोहिते पाटलांनी?
विजयदादा खासदार केला उभा होते, सगळ्या दहिवली गावाला नव सगळ्या पंचक्रोशीला माहिती आहे. त्यांची विजय शुगरचं बिलच त्यांनी दिले नाही. ती शेतकऱ्यांना पाक त्यांनी हे करून टाकलं. शेतकरी अजून शेतकरी त्यातनं उपजारी आला नाही त्या बिलं न दिल्यामुळं. तसं तुम्ही कधी 10 दिवसाला मग दादाचं बिल जमा आहे, कधी कोणाला बी चौकशी करा. मी दादाचं माणूस आहे म्हणून मला विचारू नका, तुम्ही विरोधकांना सुद्धा तुम्ही विचारू शकता की दादा 10 दिवसाला ती वाहतूक कमिशन असेल किंवा शेतकऱ्याचं असेल 10 दिवसाला जमा होतंय बिल.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
दादासाहेब सत्यवान लांडगे.
गाव?
दहिवली.
काय व्यवसाय करताय?
काय आपलं पेंटिंगचं, कलरचे काम.
होय. कुठं आहे दुकान आहे काय?
नाही नाही, कामाला जातो मी.
मजुरी.
हां.
बरं बरं. खासदारकीची निवडणूक चालू आहे, 2 दिवसावरती मतदान आलंय. ठरवलं का नाही कोणाला मतदान करायचं? कमळाला करायचं का तुतारीला?
बघू आता, ठरवायचे की अजून ठरवू की.
अजून ठरवलं नाही? आता 2 दिवसांनी मतदान करावं करायचं.
ठरवायचे की, बघू आता काय. आता माढा तालुक्याचे आमदार बबनराव शिंदे आहेत म्हणल्यानंतर त्यांचं ऐकावं लागेल की.
त्यांचा पाठिंबा निंबाळकर यांना आहे.
हो, मग निंबाळकरलाच करणार.
बर. मोहिते पाटलांनी काय विकास तुमच्या गावात?
10 वर्ष झालं काही विकास नाही त्यांचा.
रवींद्र बाळू सुरोशे.
बरं, गाव?
दहिवली.
काय व्यवसाय करताय?
दूध.
दूध.
गाय व्यवसाय.
होय. कसं आहे दुधाला दर वगैरे कसा आहे?
दुधाला तर आता सध्या सरळच आहे.
होय.
हां.
अनुदान काय आलं की?
अनुदान आलंय, होतंय जमा, काय 50% झाले, अजून काय महाग आहे.
बर बर. कोण येईल निवडून खासदार केला? निंबाळकर येतील का मोहिते पाटील येतील?
निंबाळकर.
होय. का निंबाळकरच का, मोहिते पाटील येत नाहीत का?
आता आमच्या भागात तर निंबाळकरांना लीड देणार आम्ही, कारण का आम्हाला दादा मामाला सोडता येत नाही.
होय.
आणि आता ही मागच्या वेळेस जरी पाणी सुटलं त्यामुळं आज कमीत कमी माझ्या 10 गाय जतन आहेत.
होय.
हे जर पाणी सुटत नव्हतं तर माझ्या दारात दावा सुद्धा बघायला भेटले नसतात. त्यांच्या जीवावर तर आमचा म्हणजे आज परपंच चालू आहे या दहिवली गावात.
बर बर. विकास कामं काय झालीत का गावात?
विकास कामं झालीत सारीच, रस्त्याची झाली, लाईटचा प्रश्न सोडवले, तर पाण्याचं तर काय बोलायचंच काम नाही. आता पाणी ते सुटलं म्हणून आज दहिवली ओली दिसते थोडी तरी.
होय.
नाहीतर मागच मग जगायला जावं लागलं असतं किंवा मग टँकर मागवावं लागलं असतं.
मोहिते पाटलांनी काय गावात विकास?
का नाही, का नाही, का नाही, आलेच नाहीत, गेले तसे आलेच नाहीत परत.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
दत्ता केंगार.
गाव?
दहिवली.
बरं, व्यवसाय काय करताय?
नोकरी करतोय.
होय, कुठं?
MIDC मध्ये.
बर बर. खासदारकीची निवडणूक चालू आहे.
आहे की.
महायुतीकडून रणजितसिंह निंबाळकर हे उभा आहेत व त्यांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील हे शरदचंद्रजी पवार पक्षातून महाविकास आघाडीतून उभा आहेत. कोण निवडून येईल वाटतंय आपल्याला?
रणजित निंबाळकर.
होय. मोहिते पाटील का नाही?
मोहिते पाटलांचं काय आता 10 वर्ष झालं लक्ष नाही जिल्ह्यात कुठं.
हां. विकास कामं कोणी केली गावात तुमच्या?
आमच्या गावात संजय मामा शिंदे.
काय केला विकास?
विकास भरपूर केला.
होय, तरी पण काय?
पाण्याची सुविधा उपलब्ध केली.
हां, पाणी.
हां.
अजून काय?
रस्ते.
बर.
MIDC तर नोकरीला आहेत भरपूर जण हां.
तुमच्या गावातील? रामाजोबा, काय नाव?
होय, मोठ्यानं बोला की.
ज्ञानदेव बळीराम.
बर, काय चाललंय मग? निवांत आहे. होय, उन्हाळ्याचा काय आहे? उन्हाचा भरपूर तडाखा चालू आहे उन्हाचा. होय, बर. खासदारकीची निवडणूक चालू आहे. निंबाळकर हे उभा आहेत व त्यांच्या विरोधात मोहिते पाटील उभा आहेत. कोणाला मतदान करायचं?
दादा करा.
बर बर, धन्यवाद. राम राम.
राम राम.
काय चाललंय? काय निवडणूक आली खासदारकीची, कशाला मतदान करायचं ठरवलंय?
आम्ही दादाला आणि मामाला पाठिंबा करतो.
होय, का दादाला मामाला?
आमच्या इकडे त्यांनी नंदनवन करून टाकले. आम्हाला पाण्याचा प्रश्न, सगळा प्रश्न दादा मामा सोडून त्याशिवाय पर्याय नाही आम्हाला.
बर, मोहिते पाटलांनी काय केलं असेल?
नाही, आमच्याकडे कवा आली नाही.
बर, धन्यवाद. राम राम बाबा.
राम राम.
काय नाव?
उत्तम पांडुरंग टोनपे.
बर, गाव?
दहिवली.
काय करता व्यवसाय?
शेती.
बर, खासदारकीची निवडणूक चालू आहे, 2 दिवसावरती मतदान आलंय. कोणाला मतदान करायचं? कमळाला करायचं का तुतारीला? काय ठरवलं का नाही?
कमळ कमळ.
होय, का कमळच का, तुतारी का नाही?
दादा मामाने आमच्या विकास गेला गावाचा.
होय.
हां.
नमस्कार बाबा. राम राम. काय चाललंय?
काय नाही, निवांत आहे.
होय, खासदारकीची निवडणूक आली, 2 दिवसांनी मतदान करायचंय आता.
होय.
कोणाला करायचंय काय?
मामा दादा.
हां, कमळ का तुतारी?
कमळ कमळ.
होय, का कमळच का, तुतारी का नाही?
जवळच आहे आमचं.
हां.
विकास केला आहे.
कोणी केला विकास?
दादा मामा.
होय, काय केला विकास तुमच्या गावात?
काय सगळंच केलं आणि काय काय करायचं?
तरी काय कामं झाली असतील?
पाणी बोगदा फिगदा सगळं त्यांनीच केलेलं आहे.
बर बर बर. नमस्कार. काय नाव? काय व्यवसाय करता? होय, काय आहे रानात?
रानात केळी आहे.
होय, ऊस आहे.
ऊस आहे.
बर बर. बिलं वगैरे आली का ऊसाची?
हो, सगळं.
कुठल्या कारखान्याला ऊस जातो?
बबनराव शिंदे सरकार.
होय. खासदारकीची निवडणूक चालू आहे.
हो, आहे.
काय निवडून येईल, कमळ येईल का तुतारी येईल?
कमळ येईल, कमळ.
होय, का तुतारी काय येऊ शकत नाही?
आमच्या गावचा विकास हा दादा मामाने केलेला आहे.
काय विकास केलाय?
त्यांचा पाठिंबा सगळं पाणी हे सगळं सगळं पूर्ण सुविधा सगळं पूर्ण आम्हाला.
होय. बर.
त्याच्यामुळं ते जे सांगतील त्याच्याप्रमाणे आम्ही करतो.
मोहिते पाटलांनी काय विकास केला असेल की विजयदादा याच्या आधी 5 वर्ष खासदार होते.
काय नाही, काही संबंधच नाही आमचा कधी आला नाही.
तुमच्या गावात? बर मामा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
बबन रामचंद्र नलवडे.
काय करता व्यवसाय?
शेती.
बर बर. खासदारकीची निवडणूक चालू आहे. काय तुमच्या गावात कोणाची हवा आहे?
आमचे दादा मामा सांगतील तसं कमळ चालवणार आम्ही.
हां, बर बर. मोहिते पाटील का नाही येऊ शकत?
अहो, आमचा संपर्कच नाही.
बर.
इथं आमच्या गावाच्या जवळ असल्यामुळे आमचा संपर्क आहे इथं सारखा.
बर, धन्यवाद.
खासदारकीची निवडणूक आली 2 दिवसावरती.
हो.
महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे निवडणुकीसाठी रिंगणात आहेत व त्यांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास आघाडीकडून रिंगणात आहेत.
हो.
कोण निवडून येईल वाटतंय? कमळ येईल का तुतारी येईल? काय आपल्या गावात हवा?
कमळाची.
होय का? कमळाचीच का, तुतारी का नाही?
कारण आमचे जे नेते आहेत दादा मामा, त्यांचं कार्य भरपूर आहे आमच्या तालुक्यात.
बर.
त्यामुळे ते दादा मामाच्या जे जिकडे आहेत तिकडे आम्ही आहे.
बर, काय विकास कामे कोणी केली गावात? काय कोणाच्या माध्यमातून झालाय?
भरपूर विकास झालेला आहे आमचा. दादाच्या म्हणा, म्हणजे मामाच्या म्हणा, यांच्या म्हणा.
बर. खासदारकीची निवडणूक 2 दिवसावरती आली. महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील उभा आहेत. कोण येईल निवडून येईल वाटतंय आपल्याला?
राजे निंबाळकरच येणार आहे.
हां.
आणि कसं बबनदादा हे आमचे आमदार आहेत, संजय मामा हे आमचे आमदार आहेत. आमचे आमदार ज्या दिशेला चालणार त्या दिशेने आमचे गाव चालणार.
बर. मोहिते पाटलांनी आपल्या गावात काय विकास वगैरे विजयदादाच्या माध्यमातून, विजयदादा खासदार होते,
आम्हाला एक हायमास फक्त त्यावेळेला दिलेला आहे त्यांनी.
विजयदादांनी. बरं, विकास कामे काय गावात तुमच्या झालेले आहेत? कोणी केला विकास काय?
विकास कामं झालेली आहेत गावात भरपूर.
हां.
तर दादानी मामाने आम्हाला सहकार्य झाला का विकास झालेला आहे गावाचा.
ग्रामस्थ म्हणतात विकास झालाय. बरं, हां. कोणी केला विकास?
दादा मामाने आम्हाला सहकार्य केले, प्रत्येक गोष्टीत आम्हाला सहकार्य केलं.
बर. गाव काय करता व्यवसाय?
दहिवली. पंक्चरचं दुकान.
होय, कसं चालतो व्यवसाय?
चांगला आहे.
होय.
होय.
खासदारकीची निवडणूक आली 2 दिवसावरती.
बर.
कोणाला मतदान करायचंय? कमळाला करायचं का तुतारीला?
आम्ही दादा मामाची माणसं आहे.
होय.
हा, ती सांगतील ते करायचं.
काय विकास झालाय तुमच्या गावात? कोणी केला विकास?
दादा मामानी.
होय, काय झाले?
काय सगळं रस्ते झाले, ते पाणी आणले दादानी.
बर. मोहिते पाटलांनी काय विकास वगैरे गावात?
काय नाही, काय नाही.
बर, याच्या आधी खासदार होते मोहिते पाटील.
होते की दादाने सांगितल्यावर केलं ते त्यांना खासदार.
बर, विकास काय?
विकास काय असेल, कशाचा विकास आहे?
नाही.
नाही ना.
बर. खासदारकीची निवडणूक आली, दोन ते 3 दिवसात मतदान करावं लागणार आहे. कोणाला मतदान करायचंय? कमळाला करायचंय का तुतारीला करायचंय?
निंबाळकरांना.
होय. काय विकास तुमच्या गावात कोणी केला? विकास झालेला काय?
विकास काय आमच्या दादा मामानेच केला विकास.
होय. मोहिते पाटलांनी काय विकास?
नाही, त्यांच्या अगोदर काय माहिती.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
आपण सगळं पाटील.
गाव?
दहिवली.
बर, काय व्यवसाय आहे?
शेती.
बर, काय आहे शेतामध्ये?
केळी, ऊस.
होय. गेली आहे केळी?
नाही, येण व्हायची.
बर बर. ऊस कुठल्या कारखान्याला गेला?
दादाच्या.
बर, बिल वगैरे झाली का? भेटली का?
हो हो.
बर बर. खासदारकीची निवडणूक आली 2 दिवसावरती. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे भाजपकडून उभा आहेत व धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास आघाडीकडून उभा आहेत. तर कोण निवडून येईल वाटतंय आपल्याला?
निंबाळकर.
होय, का निंबाळकरच? मोहिते पाटील नाही?
दादा मामामुळे.
होय. मोहिते पाटलांनी काय विकास?
नाही, त्यांचा आमचा काय संपर्कच नाही.
बर.
काय विकास झाला गावात तुमच्या? कोणी केला?
दादा मामानेच केला जेवढा असेल तेवढा.
होय, काय काय कामं झाली?
रस्ते झाली, पाणी आहे, ऊस टायमाला व्यवस्थित नाही शेती.
बर, खासदारकीची निवडणूक आली, कोणाला मतदान करायचं? कमळाला करायचं का तुतारीला करायचं?
नाही, आता लोकसभेला तुतारीला करायचे, विधानसभेला दादा मामा. दादा मामा उभा असल्यानंतर दादा मामाच्या मागं आम्ही आहेच, पण स्वतः दादा मामा उभा नाही, त्यासाठी आम्ही ह्यावर्षी तुतारी आहे.
काय नाव आपलं?
तय्यब जहागीरदार.
गाव?
दहिवली.
बर, खासदारकीची निवडणूक आली 2 दिवसावरती. महायुतीकडून रणजितसिंह निंबाळकर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे रिंगणात आहेत. संपूर्ण देशाचं लक्ष माढा लोकसभा मतदारसंघाकडे लागलंय. कशा दृष्टीनं बघता तुम्ही, कोण निवडून येईल? कमळ येईल का तुतारी येईल?
कमळ येईल.
का कमळच का येईल?
नाही, लोकांचा कल तिकडेच आहे ना, कारण आमचं कसं, आमचं गाव जे आहे ते दादा मामाला मानणार आहे. त्यांच्या पाठी जे काही ते करतील ते आम्हाला आहे. आम्ही खासदारकीची निवडणूक असू द्या, कुठल्याही निवडणूक, त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शकाखाली गाव चालतं दादा मामाच्या. आणि दादा जे काही विकास केलेले आहे 30 वर्षामध्ये गावामध्ये, ते सगळे दादा मामानेच केलेले आहे.
काय विकास केला तुमच्या गावामध्ये?
काय गावात बागायत पूर्ण झालेलं आहे, सीना माढा जोल कालवा आहे, बोगदा आहे, हे सगळे प्रकल्प कुणी आणलेले आहे? दादांनी त्यांच्या आमदारकीच्या काळात आणलेलं आहे. त्याच्या अगोदर दुष्काळी परिस्थिती होती गावामध्ये.
बर, याच्या आधी मोहिते पाटील हे खासदार होते विजयदादा, त्यावेळेस तुमच्या गावात काय विकास वगैरे झाला का?
काय नाही, ते एक हायमास आहे आणि एक बस स्टॉप आहे, तेवढाच आहे.
तेवढाच आहे का? बर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.